नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया कांद्याचे बाजारभाव. दुपारी काही बाजारभाव बघितले होते. कोल्हापूर या ठिकाणी चार हजार एकशे बत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील बाजार समिती आहे नांदुरा. या ठिकाणी सात क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे वीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त चारशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील आहे धुळे या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी दोन हजार सातशे तेवीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे पन्नास रुपये क्विंटल. उमराणे या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी पाच हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहाशे बहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती फळं आणि भाजीपाला. या ठिकाणी कांदा लोकल कांदा आहे. या ठिकाणी तीनशे पासष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एक हजार पन्नास रुपये क्विंटल. वाई या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी पंधरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाचशे तीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील बाजार समिती आहे जळगाव पांढरा कांदा. या ठिकाणी ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बघूया. पुढील बाजार समिती आहे अकोले. या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी नऊशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी एकशे एक्कावन्न, सर्वसाधारण सहाशे बावीस आणि जास्तीत जास्त नऊशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कळवण या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी आठ हजार नऊशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी चौदा हजार एकशे पंचवीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, सर्वसाधारण सहाशे आणि जास्तीत जास्त एक हजार एक रुपये क्विंटल. पुढील आहे कोपरगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी एकशे पन्नास, सर्वसाधारण सातशे तीस आणि जास्तीत जास्त आठशे तीन रुपये क्विंटल. पुढील आहे श्रीगोंदा चिंबळे या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी तेराशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी पंधरा हजार आठशे चाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, सर्वसाधारण आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एक हजार एक रुपये क्विंटल.
उमराणी या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी पंधरा हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे एक्कावन्न, सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने बाजारभाव आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.